नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 सप्टेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे विटा सांगली या ठिकाणी अवकालेले 50 क्विंटल जास्तीचा दर आहे 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सातारा या ठिकाणी अवकालेले 126 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेले 38 क्विंटल जास्तीत दर 1600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जास्तीत दर 1652 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा.